तर मित्रांनो नमस्कार. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र सावली आंघोळीसाठी गेलेली असते. तेवढ्या वेळात तिला लवकर आंघोळ करून ऑफिसलाही जायचं असतं, घरचं कामही करायचं असतं. पण सारंग मात्र काही ऐकायला तयारच नसतो. तो म्हणू लागतो की सावली प्लीज दरवाजा खोल ना, मला आंघोळ करायची. त्यावेळी सावली म्हणू लागते, अहो सारंग सर तुम्हाला कळत नाही का, मी आंघोळ करते ना, माझी आंघोळ झाली ना की मग तुम्ही आंघोळ करा. त्यानंतर सारंग म्हणतो, तुझी आंघोळ झाली की काय फायदा सावली, मी तुला काय म्हणतोय, दरवाजा खोल ना. त्यावेळी सावली तर खूपच चिडते आणि म्हणू लागते की सारंग सर तुम्ही गप्पा बसा बरं का, माझी आंघोळ झाल्याशिवाय ना मी बाहेर येणारच नाही. आणि मग त्यानंतर सावली बाहेर येते. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, काय सावली मी तुला काय म्हणतो, माझं ऐकतच नाही. आणि मग त्यावेळी सावली म्हणू लागते की सारंग सर तुमचं काय चालू होतं, तुम्हाला कळत नाही का, मी आंघोळ करत होते ना, मला ऑफिसचं काम घरचं काम माझ्या मागे किती काम आहे. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, काय गं सावली झाली तुझी आंघोळ? त्यावेळी सावली म्हणते, हो सारंग सर माझी आंघोळ झाली, तुम्हाला दिसत नाही का? त्यावेळी सारंग म्हणू लागतो, काय सावली मलाही तुझ्यासोबत आंघोळ करायची होती ना. सावली तर काय सारंगला गप्पच करते आणि म्हणूही लागते, सारंग सर तुमचं काय हो, तुम्हाला कळतं की नाही कुठे काय बोला, तुम्ही गप्पा बसा बरं का, तुम्हाला माहिती आहे ना मला घरातलं काम, मला ऑफिसचं काम, मला किती काम करायचं आहे. मग त्यानंतर सावली म्हणू लागते की सारंग सर उशीर करून कसा चालेल, ऑफिसलाही जायचं आहे ना. त्यावेळी सारंग तर लगेच सावलीला डायरेक्टली जवळच घेतो आणि तिला म्हणू लागतो की सावली मी पण तेच म्हणतोय ना, उशीर व्हायला नको, सगळे कामं वेळेत व्हायला हवे. त्यानंतर सावली तर लाजूनच सारंगकडे बघू लागते. मग दुसरीकडे ऐश्वर्या मात्र सावलीला जे दूध देत असते ना त्या दुधामध्ये काहीतरी पावडर वगैरे मिक्स करत असते. त्यानंतर ती म्हणू लागते, या घरामध्ये जर माझ्या पोटून वारस जन्माला येणार नसेल ना तर मी असं कुणाच्याच पोटून या घरामध्ये वारस देऊ देणार नाही. आणि मग ती म्हणू लागते की मी जे करणार ना आता त्यानंतर सावली कधीच आई होणार नाही. त्यानंतर मग ऐश्वर्या त्या दुधामध्ये काहीतरी पावडर मिक्स करते आणि मग ते विठुरायाच्या मूर्तीसमोर किचनमध्येच ठेवून देत असते. दुसरीकडे जगन्नाथजीला कळत असते की सावलीची एक चूक ना तिला खूप मोठी महागात पडणार आहे, ते त्याच्या बायकोला सांगत असतो. मग त्यानंतर तिची ती आईला तर खूपच अस्वस्थ वाटत असतं. त्यानंतर जगन्नाथ असंही सांगतो की सावलीने जर ती चूक केली ना परत तिच्या नशिबात कधी संतती प्राप्ती नसणार आहे. ते दोघेजणी खूप अस्वस्थ असतात, त्यांना भीती या गोष्टीची असते की सावलीने ती चूक अजिबात करू नये. आणि मग ऐश्वर्या किचनमध्येच असते, तिला मात्र ते दूध सावलीला प्यायला द्यायचं असतं. त्यानंतर सावली आनंदातच किचनमध्ये येते. त्यावेळी मग ऐश्वर्या म्हणते, सावली तर डायरेक्टली कणिक मळायलाच घेणार असते. त्यानंतर मग ऐश्वर्या म्हणू लागते, काय गं सावली तू थकली असशील ना, अगोदर निवांतपणे दूध पिऊन घे आणि मग त्यानंतर कणिक भिजव ना तू. आणि मग त्यानंतर कधी का होईना पण ऐश्वर्याचं सावली बोलणं ऐकत असेल. म्हणू लागते, ठीक आहे ऐश्वर्या मॅडम, मी अगोदर दूधच पिते आणि मग नंतर मी कणिक मळते. आणि मग ती विठुरायाच्या समोर जाते, तिथंच तो ग्लास ठेवलेला असतो. आता म्हणू लागते की शेवटी विठुरायाचीच इच्छा, त्याच्या जे मनात असन तेच अगोदर होत असतं. त्यानंतर मग सावली दूध पिण्यासाठी ते घेणार असते. ऐश्वर्याला तर खरंच खूप मजा येत असते की सावलीने एकदा जर हे दूध पिलं ना की माझं काम मग सोपं झालं. त्यानंतर सावली तो दुधाचा ग्लास घेत असते आणि तोंडाला लावत असते. तर बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतं, सावली ते दूध पिती का नाही, की मधामध्ये विठुराया काहीतरी तिची ती आणि टाळतो किंवा कोणाला तरी पाठवतो किंवा सारंग येतो, काहीतरी होतं की नाही, आपण उद्याच्या भागात नक्की बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.